धाराशिव येथील सुप्रसिद्ध हॉटेल स्टँडर्ड बिर्याणीची शाखा क्रमांक चौदा लातूर शहरातील दयानंद गेट येथील तोडकर कॉम्प्लेक्समध्ये सुप्रसिद्ध लावणी सम्राज्ञी Gautami patil यांच्या हस्ते उद्घाटन करण्यात आले. गेल्या वर्षभरात महाराष्ट्रात बावीस शाखांची बुकिंग केली आहे. तसेच आज लातूरमधील चौदाव्या क्रमांकाच्या शाखेचा शुभारंभ करण्यात आलाय. क्वालिटी, स्वच्छता, सेवा देण्यासाठी आम्ही तत्पर आहोत. स्टँडर्ड उद्योग समूह गेल्या अनेक वर्षांपासून सातत्याने मराठी माणसाला उद्योगाच्या प्रवाहात आणण्यासाठी प्रयत्न करत आहे. त्यामुळे येणाऱ्या काळात महाराष्ट्र सर्व ठिकाणी स्टँडर्ड बिर्याणीची फ्रँचायझी देणार असल्याचं स्टँडर्ड उद्योग समूहाचे सर्वेसर्वा पृथ्वीराज गायकवाड यांनी लातूर वार्ताशी बोलताना सांगितलंय.
खूप आनंदाची बाब आहे आमच्यासाठी हे, कारण लातूर शहरामध्ये यायची आमची खूप दिवसापासूनची इच्छा होती. आम्ही मागच्या वर्षी मुरुडमध्ये ब्रँच ज्यावेळेस ओपन केली होती, त्यावेळेस प्रत्येक लातूरकर ज्यावेळेस तिथं ज्या जे लातूरकर तिथं मुरुडमध्ये जायचे ते आवर्जून सांगायचे की आमच्या लातूरमध्ये तुम्ही ही सोय उपलब्ध करून द्या. परंतु आम्हाला थोडासा वेळ झाला, परंतु देरी सही मगर चांगल्या पद्धतीने आम्ही आता ओपनिंग करून एक चांगल्या पद्धतीने कशी क्वालिटी या ठिकाणी देता येईल. स्टँडर्ड बिर्याणी उद्योग समूह एक सातत्याने मागचे सात वर्ष झालं काम करतोय आणि मागच्या एक वर्षापासून आम्ही फ्रँचायझीला सुरुवात केलेली आहे. तर एका वर्षामध्ये आम्ही जवळपास बावीस ब्रँच आम्ही बुकिंग केलेत आणि ह्या बावीस बावीस ब्रँचमधली चौदावी ब्रँच आज लातूरकरांच्या सेवेमध्ये आम्ही आज अ, उपलब्ध करून दिले. ते उद्यापासून ते सेवेमध्ये पण राहील. आणि मी सगळ्यांना या ठिकाणी खात्री देतो की क्वालिटी असेल, सर्व्हिस असेल किंवा स्वच्छता असेल, ह्या तिन्ही बाबीमध्ये आम्ही जातीनं लक्ष देऊन पूर्णपणे नियोजन लावून लोकांना जितकं चांगल्या प्रकारे जेवण देता येईल ते क्वालिटी मेंटेन ठेवू, ते स्वतः गा- ग्वाही देतो आणि खात्री पण देतो. आणि दुसरा महत्त्वाचा मुद्दा की आम्ही हे फ्रँचायझी मॉडेल का सुरुवात केली, तर फ्रँचायझी मॉडेल सुरुवात करण्यामागे जे कल्पना होती ते अ, आपल्या मराठी अ, उद्योग आम्हाला निर्माण करायचे होते किंवा मराठी जे आपले लोक आहेत अशा लोकांना उद्योगामध्ये आम्हाला आणायचं होतं. त्याचं कारण असं होतं की आम्ही सुरुवातीला ज्यावेळेस स्टँडर्ड बिर्याणी सुरुवात केली तर आम्ही बारकाईने, मी एक मेकॅनिकल इंजिनियर आहे आणि ते असताना देखील मला एक चांगल्या प्रकारचा जॉब होता, ते सोडून मी हे बिर्याणी सेंटर सुरुवातीला केलं. सुरुवात करत असताना लोकांनी खूप नाही हो केलं, आम्हाला पण थोडंसं कन्फ्युजन असायचं, परंतु आम्ही चांगल्या पद्धतीने क्वालिटी कशी देता येईल आणि सर्व्हिस देऊन दे- आपला बिझनेस कसा डेव्हलप करता येईल याच्यावर जातीने लक्ष दिलं. आणि हे करत असताना आम्हाला जे काही अनुभव येत गेले त्याच्यामधून लक्षात आलं की आता आपण हे आपण फ्रँचायझी मॉडेलमध्ये जर कन्व्हर्ट केलं तर आपल्यासारखे अनेक उद्योजक निर्माण होतील आणि आपल्याला ज्या हा बिर्याणी सेंटरचा, बिर्याणी उद्योग समूह, बिर्याणी अ, हॉटेलचा आपल्याला जो काही फायदा झालाय तो आपण इतरांना पण करून देऊ शकतो. हे कुठेतरी मनामध्ये भावना जागृत झाली आणि हे भावनेच्या उद्देशानंच आम्ही फ्रँचायझी मॉडेलमध्ये एंटर करायचं ठरवलं. आणि तुम्हाला खास सांगण्यासाठी मला खूप आनंद होतो की आम्ही सुरुवात केली आणि लगेचच आमच्या ब्रांचेस जायला सुरुवात ब्रांचेस जायला सुरुवात पण झाली. याचं एकमेव कारण होतं की आमची जे क्वालिटी होती, आमचं जे मॅनेजमेंट होतं, ह्या गोष्टीमुळेच आम्ही फक्त इथपर्यंत पोहोचलोय. आणि इथून पुढे पण आम्हाला खूप महाराष्ट्रामध्ये सर्व इतर ब्रांचेस करायचे आहेत, महाराष्ट्रातच नाही तर भारतामध्ये पण आमचं करायचं टार्गेट आहे आता. खूप म्हणजे तुमच्या पण शुभेच्छा असू द्यात.
Thank you.
इथं बिर्याणी आणि तुमच्या बिर्याणीमध्ये वेगळं पण काय?
वेगळं पण म्हणजे जे जिभेला लागणारी चव आहे, जे आपल्या ग्रामीण भागातल्या लोकांना एक अ, खमंगपणा किंवा जे तिखटपणा बिर्याणीमध्ये पाहिजे, हे हैदराबाद म्हणजे ह्याला स्पेशली नाव नाही घ्यायचं, परंतु त्या साईडच्या बिर्याणीमध्ये हे गोष्ट थोडीशी कमतरता वाटते. आम्ही त्याच्यावरच फोकस ठेवून आपल्या भागातल्या लोकांना कशी चव लागते ह्याचा जातीनं अभ्यास करून तशा पद्धतीनं चव निर्माण केली आणि ते चव आम्ही आता पूर्ण आपल्या मराठवाड्या भागामध्ये तर जवळपास पसरवली आहे. आता अशीच आम्हाला पूर्ण महाराष्ट्रामध्ये पसरवायची आहे. धन्यवाद.